नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार. चिरनेरमध्ये अशी सुसज्ज शाळा उभारण्याची असं तुम्हाला कसं काय सुचलं?
हे सगळं प्रेरणास्थान आमचे आबा जे होते आणि आबांचे मिळालेले पैसे, पैशाशिवाय कुठलंही काम होत नाही, विकासाचं काम असो कशाचं असो. आणि हे आबांचे पैसे मिळाले म्हणून ते आम्हाला त्याची सुबुद्धी सुचली आणि त्याच्यात कंपनीने थोडे 50% पैसे टाकून, हां, 5 दोन 10 कोटी रुपये टाकून ही शाळा बांधली. हे सगळं योगदान आहे हे आमच्या आबांचं.
चिरनेरमधली ही सुसज्ज शाळा जवळजवळ रायगड जिल्ह्यात एक नंबरची आहे असं सर्वजण बघणारे पण म्हणतात. याचबरोबर तुम्ही दोघ, राजा शेठ आणि तुम्ही दोन्ही बंधूंनी चिरनेरमध्ये यापुढे महाविद्यालय काढायचं ठरवलेलं आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
आमचं महाविद्यालयाचं जे स्वप्न आहे, कारण मी ज्यावेळी पहिल्यांदा कॉलेजला ठाण्याला गेलो त्यावेळी पहिल्या वर्षीच तिथे सुरू झालं आर्ट्स, सायन्स, कॉमर्स. म्हणजे आमची जी सायन्सची बिल्डिंग होती ती बांदोडकरांची, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नी बांधून दिली होती. तर ते सगळं बघितल्यावर तेच सतत 40-45 वर्ष आम्ही तेच घोटत आलो की इथे आपल्याला सुद्धा त्या टाईपचं, म्हणजे बांदोडकर टाईपचं नको, पण तशीच लॅब, तशीच शाळा व्हावी. आणि इथल्या सगळ्या आपल्या जे खालची पिढी आहे, आत्ताची जी पिढी आहे ती खूप सुसज्ज आणि ॲक्टिव्ह आहे. आमच्या नंतरची तुमची पिढीसुद्धा आहे आत्ताची, ती सुद्धा ॲक्टिव्ह आहे. पण त्याच्यापेक्षा आत्ता जी पिढी येते ती ती इतकी पिढी ॲक्टिव्ह आहे की ते आता पुढे म्हणे मोबाईल आले, हे आले, इथून तुम्ही 5 मिनटात USला पोचाल. म्हणजे ही जी टेक्नॉलॉजी आहे रॉकेट टेक्नॉलॉजी, ती आलेली असल्यामुळे तुम्ही काय पुढे मी 5 वर्षात हेलिकॉप्टरसुद्धा इथं आणू शकेल. म्हणजे असं एवढं तुमचं ॲक्टिव्ह, एवढं पॉझिटिव्ह सगळं झालं. आणि प्रत्येकाने कामात व्यग्र राहायला पाहिजे. आपला मराठी माणूस आहे, हां, बाकी काय त्याच्यात चालूच राहणार राजकारण हे ते, पण जे कामाच्या. आणि आता आपलं BMRDमध्ये आहे. आता तुम्हाला 5 वर्षानंतर 50-50 मजल्याच्या सगळ्या इमारती इथं दिसतील. तुम्ही तो प्लॅन बघितला नसेल, खोपट्याला 50 मजली इमारती दिसतील 5 वर्षानंतर. सगळ्या बिल्डर्सनी ते पैसे हे घेतलेले आहेत, जागा घेतलेली आहे. त्या माध्यमातून इथे एज्युकेशन अशी चीज आहे ती कधीच वेस्ट होत नाही.
म्हणजे एज्युकेशनची आत्ताच्या पिढीला, नंतरच्या पिढीला, आणखी पिढीला गरजच लागणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून education, college, senior college, IT college हे जे आहे, माझी एकदा कदम साहेबांच्या बंगल्यावर, म्हणजे जे शिक्षण महर्षी वगैरे आहे, तर त्यांची एकदा भेट झाली होती त्यांच्या त्यांनी 10-15 मिनटं सांगितले की आम्ही हे कसं उभं केलं. रामशेठ ठाकूर आपले बघा ना, त्यांना किती शाळा, किती काय काय त्यांना माध्यमातून काय माहितीच नव्हतं, पण त्यांनी सुरू केलं, बाकी काय नाही. तर ह्या शिक्षणाची जी बाब आहे ती खूप महत्त्वाची बाब आहे. बाकी काय नाही, तुम्हाला शिक्षण तुमच्याजवळ काय आहे हेच बघणार, बाकी किती पैसे आहेत ना किती काय आहेत नाही. आणि पुढच्या पिढीला हे सगळं तुम्ही उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
आज आम्ही इथे आलेले सर्वांनी पाहिलं की क्रीडा शाळेमध्ये शैक्षणिक क्षेत्रात खूप विद्यार्थ्यांनी प्रगती केलेली आहे. तर क्रीडा क्षेत्रामध्ये येथील विद्यार्थी राज्यस्तरीय, राष्ट्रीय पातळीवर यश मिळवेल यासाठी तुमची काही संकल्पना आहे का?
आता तुम्हाला इथं काही करायला लागणार नाही, कारण ही जी यांची CMच्या माध्यमातून ही तिसरी मुंबई आणि लेटेस्ट 10 वर्षाच्या आत पूर्ण करायची. म्हणजे इथं तुम्हाला आता 10 वर्षात कसं दिसेल की शैक्षणिकमध्ये सगळ्या इथं तुम्हाला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येतील, सगळं येईल. म्हणजे त्या दृष्टिकोनातून तुम्हाला शिक्षणावर सगळ्यात जास्त भर द्यायला पाहिजे आणि मोबाईलपासून दूर राहायला पाहिजे.
आवाज महामुंबई चॅनलकडून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you.